नमस्कार, कसे आहात सगळे? मी मनीष काविणकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजच्या दिवसाच्या म्हणजेच 25 December 2024 रोजी संपूर्ण जगभरात साजरा करण्यात येणाऱ्या नाताळ सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. शुभेच्छा देऊन इथेच थांबणार नाही मी, तर आजच्या भागात आपण नाताळ म्हणजेच Christmas या सणाबद्दल थोडी का होईना माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. सर्वात आधी मी तर इथे एक मुद्दा स्पष्ट करू इच्छितो. बऱ्याच लोकांना मी हे बोलताना ऐकलं आहे की नाताळ हा काय आपला सण आहे का, आपल्या धर्माचा उत्सव आहे का, हा तर पाश्चात्य लोकांचा सण आहे, तो मी का साजरा करू? अशी मतं मांडणाऱ्या लोकांसाठी मी सांगू इच्छितो की मुळात आपण धर्म, जात, प्रांत सगळं काही विसरून फक्त एक गोष्टीवर लक्ष केंद्रित करूया की आपण सण किंवा उत्सव का साजरे करतो? सण किंवा उत्सव आनंदामध्ये साजरा करण्यामागचे कारण काय? उदाहरण घ्या, जशी आपली दिवाळी. आपण काय करतो या दिवाळीत? आपल्याला सुट्टी असते, त्यामुळे आपण आपल्या परिवारासोबत, आपल्या मित्रांसोबत वेळ घालवतो, एकत्र फिरायला जातो, जेवण करतो, एकमेकांना भेटवस्तू देतो, आनंदी आणि प्रसन्न राहतो. ज्यांच्या आयुष्यात दुःख आहे त्यांच्या आयुष्यात सुख भरण्याचा प्रयत्न करतो. जिथे अंधार आहे तिथे दिवा लावून प्रकाश करतो आणि संपूर्ण वातावरण देखील आनंदमयी ठेवतो. आता मला सांगा, यात कोणता धर्म आला, कोणता प्रांत आला किंवा कोणती संस्कृती आडवी आली? कोणतीच नाही. मग हे सण हे फक्त सुख वाटण्यासाठी, सगळीकडे आनंद पसरवण्यासाठी असतात. मग तो सण आपला असू देत किंवा इतर कोणाचा, त्या सणाची व्याख्या फक्त समाजात आनंद पसरवणे इतकीच असते. चला तर मग आता मनात माझा तुझा भाव निर्माण करण्यापेक्षा आपलेपणाचा भाव निर्माण करूया आणि दिवाळीप्रमाणे हा सण देखील मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने आपल्या प्रियजनांना भेटून आणि भेटवस्तू देऊन त्यांच्यासोबत साजरा करूया. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की नाताळ म्हणजेच Christmas हा सण का साजरा केला जातो. दरवर्षी 25 December रोजी नाताळ हा सण प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. असे म्हटले जाते की येशू ख्रिस्त यांचा जन्म जुदेया या यहुदींच्या राज्यात झाला. सध्या हा प्रदेश इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये विभागला गेला आहे. तर येथील बेथलेहेम या शहरात झाला. आता हे शहर आहे, पण आधी हे एक छोटं गाव होतं. येशू ख्रिस्त यांची आई मेरी आणि वडील योसेफ यांना बेथलेहेमच्या यात्रेदरम्यान तेथील एका मेंढ्याच्या गोठ्यात येशू ख्रिस्त यांचा जन्म झाला. असे म्हटले जाते की त्यावेळी येशू ख्रिस्त यांचा जन्म झाला तेव्हा देवदूताने तेथील मेंढपाळांना देवाचा अंश जन्मल्याची माहिती दिली. त्या मेंढपाळांनी त्या जन्मलेल्या नवजात बाळाची स्तुती केली आणि त्यांनीच ही बातमी सर्व राज्यभर पसरवली.
अनेक राजे त्या बाळाच्या भेटीला येऊन गेले, वेगवेगळ्या भेटवस्तू देऊन गेले. पण ही बातमी जेव्हा तेव्हाचे राज्यकर्ते राजा हेरॉड यांना समजली, त्यांनी त्वरित राज्यातील 2 वर्षे आणि त्यापेक्षा लहान असलेल्या मुलांना फाशी देण्याचा हुकूम सोडला. राजाच्या या निर्णयामुळे आपला आणि आपल्या बाळाचा जीव वाचवण्यासाठी येशूंचे कुटुंबीय इजिप्तला गेले. तर ही होती प्रभू येशू यांच्या जन्माची कहाणी. आता यात देखील बरेच तर्क वितर्क आहेत. एक सर्वात मोठा वाद म्हणजे काही लोकांचं असं ठाम मत आहे की प्रभू येशू यांचा जन्म 25 डिसेंबर रोजी झालाच नाही. काही ठिकाणी हा आहे सण एपिफनी सण म्हणून 6-7 जानेवारी किंवा 19 जानेवारीला साजरा केला जातो. यांच्या म्हणण्यानुसार येशू ख्रिस्त यांचा पारंपरिक जन्म हा 6 जानेवारी रोजी झाला आहे. तर जुलियन दिनदर्शिका वापरणारे चर्च हा सण 19 जानेवारी रोजी साजरा करतात. पण इसवी सन 345 मध्ये त्यावेळचा राजा पोप पहिला जुलियस यांनी 25 डिसेंबर हा दिवस येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस मानावा असा निर्णय दिला आणि तेव्हापासून संपूर्ण जगभरात हाच दिवस नाताळ म्हणून साजरा केला जातो. पण ख्रिश्चन लोकांचा धर्मग्रंथ म्हणून ओळखला जाणारा बायबल यात प्रभू येशू ख्रिस्त यांच्या जन्माच्या तारखेबद्दल काहीच नोंद मिळत नाही. पण तुम्हाला एक मात्र मी नक्की सांगू इच्छितो की सर्वप्रथम रोम या शहरात ख्रिसमस हा सण साजरा केला गेला अशी मान्यता आहे. आता हा सण साजरा करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. एक म्हणजे नाताळाचा गोठा. बेथलेहेममधील ज्या गरीब गोठ्यात येशू ख्रिस्त यांचा जन्म झाला याचे स्मरण म्हणून लोक हा गोठा आपल्या कल्पनाशक्तीच्या जोरावर उभारतात. पण याची सुरुवात 1223 मध्ये झाली. सेंट फ्रान्सिस असिसीकर यांना या प्रथेचे जनक मानले जाते. इटलीमधील एका ख्रिस्त मंदिरात त्यांनी 1223च्या नाताळ सणात आपल्या सहकाऱ्यांसोबत मिळून एका गोठ्याचा देखावा उभा केला. यात येशू बाळ, त्यांचे आई वडील यांच्या मूर्त्या होत्या, तर सोबतच जिवंत प्राणी देखील होते. ही कल्पना लोकांना खूप आवडली आणि तेव्हापासून लोकांमध्ये नाताळाच्या दिवशी गोठा बांधण्याची प्रथा सुरू झाली. या सणामध्ये Christmas Treeला सुद्धा खूप विशेष महत्त्व आहे. या झाडाला सजवले जाते, त्यावर रोषणाई केली जाते, भेटवस्तू लावल्या जातात, छोट्या घंट्या लटकवल्या जातात. याची सुरुवात कोणी केली याबाबत काही फारसा खुलासा आपल्याला सापडत नाही, पण Christmas Tree असा उच्चार सर्वात आधी इसवी सन 1835 मध्ये झालेला आढळून येतो. पण या वृक्षाची सजावट करण्याचा भाग जर्मनीत उदय पावल्याचे समजले जाते. नाताळ सण साजरा करताना तिसरी एक महत्त्वाची गोष्ट जी लहान मुलांना खूप प्रिय असते ती म्हणजे Santa claus, ज्याला आपण मराठीत नाताळ बाबा म्हणतो. इसवी सन 1822 मध्ये लेखक क्लेमंट क्लर्क मूर यांनी आपल्या मुलांच्या मनोरंजनासाठी एक गीत लिहिले, ज्यात त्यांनी लहान मुलांना भेटवस्तू देणाऱ्या सेंट निकोलस यांचे वर्णन केले आहे. हे गीत पुढे खूप प्रसिद्ध झाले आणि हे काल्पनिक पात्र सत्यात आणून या सणाच्या माध्यमातून लोकांनी हजारो लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण आणले.
साधारण 19व्या शतकापासून ही व्यक्तिरेखा खूप प्रसिद्ध झाल्याचे आपल्याला दिसून येते. प्रत्येक देशात हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. भारतात देखील हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अगदी ज्याप्रमाणे आपण दिवाळी साजरी करतो तसंच हा सण देखील साजरा केला जातो. मित्रांना, नातेवाईकांना भेटवस्तू देतो, फराळ देतो, सगळीकडे आनंद पसरवतो, मॉलमध्ये फिरायला जातो, सगळीकडे सजावट केलेली असते. तसेच आपण चर्चमध्ये जाऊन प्रार्थना देखील करतो. मग तुम्ही हा नाताळ सण कसा आणि कोणाबरोबर साजरा करणार आहात हे आम्हाला सांगायला विसरू नका. त्यासाठीच तर खाली कमेंट बॉक्स ओपन आहे. तर मग छान वाटला ना आजचा भाग? चला तर मग वळूया आजच्या प्रश्नाकडे. आजचा प्रश्न आहे की येशू ख्रिस्त यांचा जन्म कोणत्या शहरात झाला? उत्तर पटकन कमेंट करून सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही फार विसरता, असं करू नका हो. त्यामुळे आमचे पुढचे भाग तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचत नाहीत. आणि हो, एक छोटीशी भेट म्हणून आपल्या प्रियजनांना आजचा हा भाग पाठवायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.